माइल्ड, मॉडरेट आणि सिव्हिअर अशा पद्धतीचे तीन प्रकारामध्ये सेरेब्रल पाल्सीचे मुलं दिसून येतात. फॉर एक्झाम्पल, अगदी व्हीलचेअरवर बसणारे आणि काहीही काम न करू शकणारे मुलं तर स्वतःचे काम स्वतः करू शकणारे मुलं, अशा पद्धतीचं माइल्ड, मॉडरेट आणि सिव्हिअर लेवलचं सेरेब्रल पाल्सीचे मुलं आपल्याला दिसून येतात. पाल पालकांना करायचं काय आहे तर सगळ्यात महत्त्वाचं, प्लीज ॲक्सेप्ट करा जर तुमच्या मुलाला सेरेब्रल पाल्सी असेल तर. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो ॲक्सेप्टन्सचा. त्यानंतर तुम्ही तुमच्या मुलाच्या बेटरमेंटसाठी प्रयत्न करू शकता. दुसरी गोष्ट आहे, जेवढ्या लवकर तुम्हाला आजार कळाला आहे तेवढ्या लवकर पेडियाट्रिक ऑर्थोपेडिक सर्जनला भेट द्या. काय करता येईल, काय करायला हवं हे तुम्ही समजून घ्या. तुम्हालाच तुमच्या मुलांचे फिजिओथेरपिस्ट व्हावं लागणार आहे. तुम्हाला त्यांच्या बेटरमेंटसाठी, त्यांच्या स्नायूंना ताकद मिळवण्यासाठी वेगवेगळे एक्सरसाइज फिजिओथेरपिस्ट जसे सांगतील त्या पद्धतीने करून घ्यायचे आहेत. होमिओपॅथिक मेडिसिन्स तुमच्या पाल्याला आणखीन जास्त बेटर कसं करता येईल याच्याबद्दल हेल्प करू शकतात. आणि काही मुलांना, काही पाल्यांना गरज पडते त्यावेळेला डायटिशियनसुद्धा गरजेचे असू शकतात. हे टीम वर्क आहे आणि पालकांनो, तुम्ही या टीमचे टीम लीडर आहात. जेवढ्या लवकर तुम्ही आजाराबद्दल माहिती घ्याल आणि प्रयत्न सुरू कराल तेवढं बेटरमेंट आपण मुलांसाठी करू शकतो.